आंतरभारती शिक्षण समूहाचे संस्थापक सचिव, ज्येष्ठ शिक्षणतज्ञ माननीय अनंतराव आजगावकरसर आज अनंतात विलीन झाले.
मी कर्मवीर विद्यालय चिमणे या शाळेमध्ये 8वी ते 11वी शिकत होतो. त्यावेळेपासून सरांना पाहत आलो. ते आम्ही साने गुरुजींना पाहू शकलो नाही, ते प्रत्यक्षात साने गुरुजी आम्हाला त्यावेळी पाहायला मिळाले. शिक्षण झाल्यानंतर ज्यावेळी मी नोकरीसाठी पिंपळगाव विद्यालय पिंपळगाव इथं रुजू झालो, ज्यावेळी इतर संस्था पैशांची मागणी वगैरे करत असताना एक रुपयाची देखील मागणी न करता सरांचा चहा पिऊन आम्ही इथून गेलो. सर प्रेमळ परंतु शिस्तबद्ध, त्यांना कोणतीही गोष्ट वावगी अशी आवडत नव्हती. पितृतुल्य माणूस आज आमच्यातून निघून गेला.
माननीय आजगावकरसर हे या गावाला भूषण असं व्यक्तिमत्व होतं. ते समाज सुधारक अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन होतं. त्या वर्तनामुळे इथल्या पिढ्या ज्या आहेत ते एक एक 15-20 पिढ्या अतिशय उत्तम अशा निपजल्या आहेत.
4-5 पिढ्या ह्या ज्या सुसंस्कृत आणि एक निराळ्या पद्धतीनं प्रत्येकाला शिक्षण देऊन हे करून अतिशय चांगल्या पद्धतीनं गावच्या दृष्टीने सर्वांगीण विकास किंवा सगळे मुलं वगैरे ते फार मोठं त्यांचं कार्य या भागात पंचक्रोशीत आहे.
राष्ट्र सेवा दलाच्या विचारात ज्यांची वाढ झाली आणि आंतरभारतीच्या विचारानं ज्यांनी आपली शाळा चालवली, ज्यांनी शाळेसाठी सर्वस्व दिलं, मुलांच्या विकासासाठी ज्यांनी आयुष्य वेचलं, त्या आदरणीय अनंतराव आजगावकर सरांचं आज दुःखद निधन झालं आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
गावकरांच्या रूपानं ह्या विभागाला ग्रामीण भागाची दिशा शैक्षणिकदृष्ट्या बदलणारा अशा स्वरूपाचा एक व्यक्तिमत्व बऱ्याच वर्षापूर्वी लाभलं. त्यामुळं ह्या उत्तूरला जशी व्यापारी नगरी म्हटली जाते तशी शैक्षणिक नगरीसुद्धा कमी खर्चामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण कसं होईल आणि जे विद्यार्थी शाळेकडे येत नाहीत त्यांना आणून त्यांच्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि विकासाची दृष्टिकोन असणारे विद्यार्थी घडवण्याचं काम अनंतराव आजगावकरांनी गेल्या 30-35 वर्षापासून केलं. एवढा मोठा स्टाफ त्यांनी जरी नेमला असला, भ्रष्टाचारी युगामध्ये सुद्धा पैसे न घेता लावणारे नोकरदारांची ख्याती ही आजगावकरांच्याकडे होती. स्वतः आजगावकर भाड्याच्या गाडीतून फिरत असले तरी त्यांनी लावलेला स्टाफ आज बंगले आणि गाड्या बांधून फिरत आहे.
आमचे गुरु आणि या परिसरातील शिक्षणाचे शिल्पकार आजगावकर सर आज आपल्याला सोडून गेलेत. हे दुःख आमच्यासारख्या अनेक लोकांना सहन होण्याच्या पलीकडचं आहे. आयुष्यात माणसाने कसं जगावं, कशासाठी जगावं याचं शिक्षण आम्ही आजगावकर सरांच्याकडूनच घेतलं. राष्ट्रसेवा दलाचे सैनिक आणि सरांचे विद्यार्थी म्हणून आमचं आयुष्य घडवताना आम्हाला खूप खूप सरांचं मार्गदर्शन झालेलं आहे. आज ते आपल्यात नाहीत, परंतु त्यांनी दिलेले संस्कार आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत टिकून राहतील. साने गुरुजींचे खरे शिष्य, साने गुरुजींची खरी प्रतिमा आम्ही आजगावकर सरांच्या चेहऱ्यामध्ये बघत होतो. अतिशय निरागस आणि सात्विक आणि सर्वसमावेशक चेहरा असलेली ही व्यक्ती आमच्या आयुष्यात आली, हे आम्ही आमचं भाग्य.
उत्तर विभागाचा देव माणूस म्हणूनच त्यांना ओळखलं जातं. प्रसंगी आईचे दागिने विकून त्यांनी शाळा चालवली. त्या शाळेमध्ये त्यांनी 9वी ते 10वीचे वर्ग, 11वी वर्ग केले आणि हा एवढा मोठा शैक्षणिक विस्तार आजगाव सरांनी निर्माण केला आणि त्याचं सारं श्रेय आजगाव सरांना. साने गुरूंचा वारसा त्यांनी पुढे चालवला. निळी पॅन्ट, पांढरा शर्ट, पांढरी टोपी, पांढरे सॉक्स आणि पांढरा कॅनव्हासचे बूट. आज तीच चाल आज आपल्या <clears throat> या शाळेनं परंपरा चालवली आहे. आपल्या या शाळेनं 100%चा निकाल लावला. त्यामध्ये बचाराम ढोणीसारखा एक उत्तम असा माणूस निर्माण केला आणि हजारो अशी माणसं निर्माण करण्याचं श्रेय आजगाव सरांना.
आजगावकर सरांना श्रद्धांजली वाहताना ही महाराष्ट्रामधली टोपी परिधान, विद्यार्थ्यांना टोपी प्रदान करायला लावणारी एकमेव शाळा अशी या शाळेची ओळख आहे. माझे वडिलानंतरचे खरे पिताजी या नात्यानं त्यांनी आमच्यावर जे काही संस्कार केले, आमच्याशी जे काही नातं ठेवलं, ते आम्ही कधी विसरू शकत.
सरांनी उत्तूर केंद्र हे 10वी SSC बोर्डाचं जे केंद्र आहे ते पूर्वीपासूनच कॉपीमुक्त चालवलेलं आहे. त्यामुळे या केंद्रावरती जे विद्यार्थ्यांना मार्क मिळतात ते खरेखुरे मार्क आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाही आहे. आज शासन कॉपीमुक्त अभियान अखंड महाराष्ट्रभर राबवण्याचा प्रयत्न करायला लागले, पण गेल्या 50 वर्षापासून हे अभियान सरांनी सुरू केलेलं आहे आणि यापुढेही इथून पुढे ते कायम करणं हीच खऱ्या अर्थानं आम्हा सर्व शिक्षकांची त्यांना श्रद्धांजली.
दैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे,
न मागुती तुवा कधी फिरायचे. नभात सैनिका प्रभात येऊ दे, नभात सैनिका प्रभात येऊ दे, खगासवे जगा सुखात जाऊ.
मात येऊ दे, तुवा कधी फिरायचे.
अमर रहे, अमर रहे.
सर्वांचे गुरु की उत्तूरच्या गल्ली गल्लीत प्रत्येकाच्या दारामध्ये एक कट्टी निर्माण करायला सरांनी सांगितली होती, अभ्यास कट्टी. म्हणजे ही 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि सगळी मुलं संध्याकाळी अभ्यासाला कट्टीवर बसायची शाळा सुटल्यावर, आणि सर गावातून राऊंड घ्यायचे की पोरं अभ्यासाला बसलेत की नाही. असं एक वेगळं काहीतरी घेऊन राष्ट्रसेवा दलाचे आणि आंतरभारतीचे संस्कार करत करत हे गाव पुढे गेले. हजारो विद्यार्थी जगभर आहेत सरांचे. त्या सगळ्यांच्या वतीनं मी सरांना आदरांजली वाहतोय. पाटकर सर माझ्याकडे आले 1981 साली घरी आणि ते म्हणाले, आजगाव सरांनी तुम्हाला बोलवले हो. मी गेलो सरांच्या घरी. माझं वय 20, नुकताच ग्रॅज्युएट झालो होतो, BA English. Sir म्हणाले, तुम्ही उद्यापासून या हायस्कूलमध्ये, आम्हाला गरज आहे. मी B.Ed धरून होतो आणि सरांनी असे बोलवून घेऊन 1980 साली मला नोकरी दिली. आज नोकरीसाठी वनवन फिरला तरी नोकरी मिळणं कठीण आहे आणि एखाद्या सामान्य कुटुंबातल्या मुलाला बोलवायचं पण तू उद्यापासून हायस्कूलमध्ये हजर हो म्हणून सांगायचं. तर असं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ऋषितुल्य.
आजगावकर सरांचं गेली तिथं जवळच उत्तूरच्या जवळच तिथं एक शेती आहे, तिथं त्यांची कुळ काय याच्यामध्ये त्यांची केस चालू झालेली होती. तहसीलदारांनी त्यांना नोटिसा काढून त्यांना बोलवून घेतलं साक्ष घेण्यासाठी. त्यावेळेला तिथे गेले होते. तर आजगावकर सरांनी काय झालं माहिती आहे का? आजगाव सर म्हणाले त्या शेतकऱ्याला, तुला ही जमीन पाहिजे आहे ना, घेऊन टाक, माझं काही म्हणणं नाही आहे आणि माझा जबाब एवढाच आहे म्हणाले. झालं. हे झाल्यानंतर तो कुळसुद्धा म्हणालं की नाही सर, मला जर तुमची जमीन नको आहे.
तुमची जमीन तुम्हालाच घ्या म्हणे. झालं. आज संबंध असा आहे की ते कूळ आणि मग आजगावकर सर ह्यांचे जे जिव्हाळ्याचे व्यवहार जे आहेत ते आजही तसेच चालू आहेत. म्हणजे म्हणून जमिनीसाठी किती लढतो हे करतो, पण ह्यांचं एक म्हणजे किती निस्वार्थीपणा असावा तो त्यांच्यामध्ये यामध्ये एक त्याचं उदाहरण आहे.
कृष्ण मोडक पुरस्कार पुण्याचा ज्यावेळेला मला मिळाला त्यावेळी गडहिंग्लजमध्ये श्रीपतरावजी शिंदे, सुधाकरराव गोकाककर सर आणि आजगावकर सर हे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आजगावकर सरांच्या ज्यावेळेला मी चरणस्पर्श करण्यासाठी गेलो त्यावेळेला त्यांनी मला सक्त ताकीद दिली की फुले शाहू आंबेडकरांचा जो वारसा जपत आहेस तो जप, आणि मलाही फुले शाहू आंबेडकरांच्या चरणीच मला विलीन व्हायचं आहे. आणि योगायोग असा झाला की 11 एप्रिलला महात्मा फुले जयंती आणि आज 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि या सप्ताहामध्येच या महामानवाचं निधन व्हावं हा त्यांच्या दृष्टिकोनातून योगायोगच आहे. यांनी तत्व पाळलं असावं की याच दिवशी किंवा याच आठवड्यामध्ये माझं मरण यावं. त्यामधच्या पाठीवर अनेक विद्यार्थी त्यांचे कार्य करत आहेत आणि नुसते कार्य नाही तर एक संस्कारानं तयार झालेली पिढी निर्माण केलेली आहे आणि तो आदर्श आमच्यासमोर आहे आणि त्यांच्या आदर्शाचा वापर करणं आणि समाजाने जगणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरू.
आजगावकर सरांची आणखी एक आठवण आम्ही सांगतो. 2008 साली आम्ही ज्यावेळी आनंदवनला गेलो होतो त्यावेळी बाबा आमटेंचं शेवटचे दिवस चालू होते. बाबा आमटे 9 फेब्रुवारी रोजी वारले, पण त्याच्या 8 दिवस अगोदर बाबांना ज्या ICUत ठेवलं होतं त्यांना भेटायची आमची अतूट इच्छा होती, पण तिथले लोक आम्हाला भेटू देत नव्हते. पण आम्ही आजगावकर सरांची ओळख सांगितल्यानंतर अगदी एकच सेकंदात आम्हाला तिथं सोडलं आणि बाबा आमटेंचं अंतिम दर्शन घेण्याचा योग आम्हाला आला. त्याचा मनस्वी आनंद आम्हाला त्यावेळी झाला होता.
भारती शिक्षण समूहाच्या संस्था स्थापनेत दोन सिंहांचा जो वाटा होता त्यामध्ये डॉक्टर देशमाने आणि माननीय अनंतराव आजगावकर सर या दोघांनी मिळून ह्या आंतरभारती शिक्षण समूहाची स्थापना केली. त्यांनी निव्वळच शैक्षणिक क्षेत्रात काम केलं नाही, त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम केलं, विविध क्षेत्रात त्यांनी काम केलं. त्याचाच एक ठसा म्हणून आजगावकर सर आजरा तालुक्याच्या सभापती पदापर्यंत पोचले आणि ते सभापती करण्यासाठी डॉक्टर देशमाने यांनी जीवाचं रान केलं. वेगवेगळ्या संस्था स्थापन करून शिक्षण, सहकार, राजकीय क्षेत्रात त्यांनी आपला अमूल्य असा ठेवा मागे ते आज ठेवून चाललेत. त्यांचा वारसा इथून पुढे असा चिरंतन चालू राहण्यासाठी आंतरभारती शिक्षण संस्थेत आज चांगल्या माजी विद्यार्थ्यांनी लक्ष घालून शिक्षण संस्थेला एक वेगळ्या उंचीवर नेऊन खऱ्या अर्थानं आजगावकर सरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे.
सर सुद्धा शिक्षणासाठी तिकडे गेले होते कोल्हापूरला. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे काही मावस भाऊ, मामे भाऊ ते पण शिकायला कोल्हापुरात. मी पण त्या ठिकाणी गेलो. त्यावेळेला माझं वय मला वाटतं जास्तीत जास्त 13-14 वर्ष असेल. त्याची आठवण अशी आहे की आजगावकर सर राष्ट्रसेवा देवाच्या शाखेवरती कोल्हापुरात जात होते आणि त्यांचे जे मामे भाऊ आणि मावस भाऊ जे आहेत ते राष्ट्रीय संघाच्या शाखेमध्ये जायचे, पण त्याच्यात कधी वाद मात्र कधी होत नव्हते.
कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरपेचात आंतरभारती शिक्षण समूहाच्या माध्यमातून जो मानाचा तुरा रोवण्यात गेलेला आहे, त्या आदरणीय आजगाव सरांनी स्थापन केलेल्या आंतरभारती शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आज आमचं शाळेचं नाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तसं राज्यामध्ये झालेलं आहे. या शाळेतून लाखो विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी, चांगले चांगले टेक्निशियन झालेले आहेत. आज आदरणीय आजगावकर सर आम्हा सर्वांना सोडून गेलेले आहेत. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी खूप चांगलं कार्य निस्वार्थी भावनेने केलेलं आहे. त्यांना आज च्या आंतरभारती परिवाराच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आठवणी चिरंतन राहतील अशा प्रकारे आम्ही एखादा नव्यानं काहीतरी नियोजन करण्याच्या पद्धतीत आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसमवेत चर्चा करून नवीन संकल्पना कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही श्रद्धांजली आम्ही त्यावेळी.
आजगावकर सरांच्या जाण्यानं आज एका युगाचा अस्त झाला असं म्हणायला हरकत नाही. जनगर्जना लाईव्हकडून आजगावकर सरांना भावपूर्ण आदरांजली. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, उत्तूर.